चादर उत्पादक शहर म्हणून अख्ख्या जगात ज्या शहराची ओळख आहे अशा सोलापूर शहरामध्ये अनेक सूत मिल बंद पडल्यामुळं कर्मचाऱ्यांवरती बेकारीची वेळ आली आहे. सध्या शहरात गारमेंट उद्योग वाढीला लागतोय. या शहराची गरज ओळखून सोलापुरात नव्यानं भारतातील पहिलं आंतरराष्ट्रीय गणवेश आणि वस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलंय. अनेक राज्यांचं प्रतिनिधित्व असलेल्या या प्रदर्शनात एकूण पंच्याऐंशी स्टॉलनी सहभाग घेतलाय. तीन दिवस चालणाऱ्या सोलापूरच्या या प्रदर्शनाला देशभरातील सहा हजार रिटेलर्स भेट देणं अपेक्षित आहे. गणवेश उत्पादक उद्योगाचा आकार हा एकूण अठरा हजार कोटींचा आहे आणि सोलापूरमध्ये या उद्योगाला आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध असल्यानं सोलापुरात हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे.
सोलापूरचं मार्केटिंग करण्याचा छोटासा प्रयत्न आहे. सोलापूरच्या बंद पडलेल्या मिल, सोलापूरमध्ये बिडी कामगाराला लागलेली घरघर, या दोन्हीचा उपाय म्हणून गारमेंटशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या फेअरच्या माध्यमातून अनेक गारमेंटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मान्यवरांना आणि गारमेंट तयार झाल्यानंतर विक्रीची व्यवस्था करणाऱ्या विक्रेत्यांना या ठिकाणी दोघांनाही बोलावलेलं आहे. जवळपास तीन हजार देशभरातून लोकांची नोंदणी झालेली आहे. प्रत्यक्षात आणखीन जास्त येण्याची शक्यता आहे. विदेशातूनही काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास ऐंशी पंच्याऐंशी स्टॉल लागलेले आहेत आणि मला असं वाटतं की अत्यंत चांगला प्रतिसाद मिळायला लागलेला आहे. सिद्धरामेश्वरच्या कृपेनं या सोलापुरातलं जे गतवैभव होतं ते गतवैभव परत एकदा मिळण्यासाठी एक पहिलं पाऊल आपण टाकलेलं आहे.